हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडतेने श्री स्वामी समर्थन सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ झालेली आहे. आज थोडं म्हणजे लवकर उठायचं होतं मला, पण थोडं लेट झाले कारण रात्री थोड्या वेळ जास्तच मी स्टिचिंग वगैरे केले ब्लाऊज, म्हणून मग सकाळी थोडे लवकर जाग काही आले नाही. पण तरी पावणे पावणे सहा सात पावणे सहा वाजले असतील तेव्हा मी उठले. मला लवकर उठायचं होतं, पण असं पावणे सहा वाजता उठले आणि लगे माझं पिल्लूसुद्धा माझ्यासोबतच उठलं. त्याला लगेच मम्मासोबत उठायचं असतं. मी उठले की नाही त्याला लगेच कसं काय समजतं, लगेच उठून जातं. आणि आज अहोंनी बाईक काय मध्ये लावलेली नव्हती म्हणून अंगणातच होती, मग त्याच्या आतच सडा वगैरे मारून घेतला आणि तरी पण झाडू वगैरे मारून घेतला. तसंच घाण वगैरे चांगले दिसत नाही. माझं पिल्लूसुद्धा खेळतं तिथं थोड्या वेळ. मग तो काय करतो, तिथं काही घाण दिसली तर मग ती घाण उचलतो आणि तिकडं दूर फेकायला जातो. म्हणून मग सगळं झाडून वगैरे घेतलं की ते बरं पडतं. आता मी जोपर्यंत तिथं झाडू मारेल तोपर्यंत तो तिथंच खेळणार. आणि हे बटाटे आणले होते ते खराब होत चालले, म्हणून मग त्याचं लवकर मला आज सगळं बनवायचं होतं. तर पुढं बघणारच आहोत मी. मी मस्त फ्रेश झाले, मस्त आवरलं, अंघोळ केली आणि छानपैकी असं कवळं कवळं ऊन पडलेलं होतं. म्हणलं चला ऊन जास्त ऊन व्हायच्या आधी आपली जी कामं आहेत ती उरकून घ्यावीत, नाही तर मग खूप कडक ऊन लागतं आणि उन्हात unhali padarth करणं म्हणजे खूप अवघड आहे. म्हणून सकसकाळीच केलेलं बरं. <clears throat> इथं अंघोळ वगैरे केली आणि थोडंसं स्किनची केअर करते मी, कारण उन्हाळा असू देत किंवा पावसाळा असू देत किंवा हिवाळा असू देत, माझी स्किन ड्राय स्किन आहे, म्हणून मग मला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लागतेच. मी हे दोनच गोष्टी वापरते, बाकी काहीही वापरत नाही. पण हे मला डेली दोन तीन वेळेस लागतं दिवसातून, सकाळ संध्याकाळ. कुठं जायचं वगैरे ठरलं दुपारी चेहरा वगैरे धुतला तर मग तेव्हा मला लागतं, कारण माझा चेहरा लगेच कोरडा पडतो.
तर असो, इथं माझी तयारी चाललेली आहे चिप्स करायची. मला साबुदाण्याचे पापड करायचे आहेत, आज चिप्स करायचे होते आणि परत साबुदाण्याच्या चकल्या एकाच दिवशी मी थोडं जास्तच करायला घेतलं, कारण कसं रोज रोज राडा घालायला पण जमत नाही. आणि इथं मी सगळी तयारी करत होते, तेवढ्यात मग सासूबाई पोळ्या करून घेत होत्या, त्यांना पण ड्युटीवर जायचं होतं. मग नंतर मला पण वेळ भेटत नाही, कारण मग घरातलं पण सगळं आवरायचं असतं आणि परत बाळसुद्धा मध्ये मध्ये त्रास देतं. तशी आजी आहे बाळ सांभाळायला, त्याचे बाबा पण आहेत, पण मग तो माझ्याकडं आल्याशिवाय राहत नाही. आणि परत मग मला ब्लाऊज स्टिचिंग वगैरे हे ते माझेसुद्धा पर्सनल खूप कामं असतात आणि मग त्याच्यात घरचंसुद्धा सांभाळून सगळं करावं लागतं मॅनेज. म्हणून मग चला म्हटलं पटकन उठून पटकन करूयात. चिप्स असं रात्रीच मी सगळं हे रेडी करून ठेवलेले होते, मस्त धुवून वगैरे घेतलेले आणि त्यानंतर गरम पाणी ठेवलं लगेच आधी. मग तेवढ्यात म्हणलं आपला चहा वगैरे होतो, तेवढ्यात गरम पाणी होऊन जाईल. पाणी एकदम कडकडीत झालं आणि मी लगेच त्याच्यात चिप्स टाकून दिले. जास्त काही मी शिजून देणार नाही आहे. जास्त शिजून दिले की मग ते काढताना पण ते कुटके कुटके होतात आणि सगळे चिप्स मोडून जातात, म्हणून मग जास्त शिजवायचे नव्हते मला. आणि सगळ्यात आधी मी चहा केला, सगळ्यांना चहा देऊन दिला, कारण सक सकाळी आहे ना आपण लवकर उठलो की मग लवकर उठल्यावर जास्त आपल्याला चहाची तलप येते. मस्त इथं थोडासा चहा घेतला आणि त्याच्यावरच मी माझं भागून घेणार आहे. तर इथं चिप्स मस्त असे कुक झालेली होती, थोडी कच्ची थोडी शिजलेली. आणि काय असतं ना की जर ते किसणं असतात ना चिप्स करायच्या, व्हेपर करायच्या, त्या जर एकसारख्या असल्या तर आपले व्हेपरसुद्धा खूप छान शिजतात एकसारखे. आणि ते जर बारीक किंवा जाड आपण वेगळ्या वेगळ्या घेतल्या आणि मग त्याच्या बारीक जाड पडतात, मग त्याच्याने खूप कन्फ्युजन होतं, एक शिजतं एक नाही शिजत, एक खूप शिजून जातं एक कच्चं राहतं. त्याच्यामुळं कधी पण व्हेपर करताना आहे ना एकसारखेच किसणी घ्यायला पाहिजे. तर इथं सगळे जे व्हेपर्स आहे मी ते पाच एक मिनटं पाण्यात ठेवून काढून घेतले, कारण मग कसं जास्त शिजून जातात ते टाकता येत नाही आणि परत कुटके कुटके होऊन जातात. म्हणून म्हणलं लवकर काढून घेऊयात. आणि टपात ते जे आहेत ते सगळे एकत्र जास्त वेळ ठेवले की ते सुद्धा वाफेने एकदम हे होतात, म्हणजे असं लदलद होतात. त्यामुळे सगळे मोकळे मोकळे इथं टाकून घेतले. जास्त काही मी करणार नाही आहे, थोडेच केलेले आहेत, दोन तीन किलोचे म्हणलं करू करून बघूयात ट्राय कसे येतात कसे नाही. तसे आधी केले पण ते त्रुटीमुळे थोडे खराब झाले माझे, मग हे नंतरनं परत केले. मला वाटलं मग बटाट्यांमध्ये काही प्रॉब्लेम आहे की कशात ते बघायचं होतं मला. इथं दोन किलो साबुदाणे रात्रीच भिजत घालून ठेवलेले होते, सगळी आधी तयारी केलेली बरी.
साबुदाण्यांचे मला खीर पण करायची होती आणि परत खीर करून पापड पण करायचे होते आणि चकल्या करायच्या आहेत. त्याआधी घरातलं सगळं झाडझूड करून घेतली, देवपूजा करून घेतली. मग कसं आपल्या कामाला आपण मोकळे होतो. आपण आपल्या कामात गुंतलो की मग देवपूजा राहून जाते. ते असतं ना की वेळ आपल्याला कधीही भेटत नाही, आपल्याला काढावा लागतो. वेळ काढून आधी देवपूजा वगैरे करून घेतली. त्यानंतरनं बारीक बारीक बटाटे जे बाकी होते ते मी म्हणजे चकल्या वगैरे करायला घेणार आहे. मोठे मोठे जे होते त्याचे चिप्स करून घेतले. मोठे मोठे बटाटे असले की ते किसायला पण पटापट होतात आणि चिप्ससुद्धा त्याचे छान होतात. हे सगळे बारीक बारीक बटाटे उरलेले होते, म्हणलं हे आपल्याला शिजून किसायचेच आहेत, म्हणून मग ते मी तसेच ठेवलेले आणि इथं चकली करायला वापरून घेणार आहे. इथं दोन किलो मी साबुदाणा भिजवला होता आणि मला एक एक किलो सेपरेट करायचा होता, म्हणून मी मेजरमेंट घेत होते की एक एक किलो बरोबर बाजूला झाला की नाही. मग कसं मेजरमेंट चुकलं की आपले पदार्थसुद्धा चुकतात, म्हणून मग मेजरमेंट खूप गरजेचं आहे. इथं पाणी थोडं जास्त झालेलं होतं, म्हणलं पाणी थोडं जास्त म्हणजे कमी झालं तरी आपल्याला नंतरनं टाकता येतं, पण मग जास्त झालं तर आपल्याला काढता येत नाही, म्हणून मग थोडं पाणी कमीच केलं मी. आणि त्यानंतरनं इथं खीरसुद्धा शिजायला सुरुवात झालेली आहे. साबुदाणे पूर्ण मी मेल्ट होईपर्यंत, जोपर्यंत त्याची बारीक अशी म्हणजे एकदम असं बारीक प्युरी होत नाही, एकदम म्हणजे खीर त्याच्यात साबुदाणेच दिसत नाही, पूर्ण प्लेन दिसतं ना, तेव्हा मी त्यांना काढणार आहे. तोपर्यंत मी भाजी वगैरेसुद्धा करून घेतलेली आहे. पोळ्या वगैरे तर झालेल्या होत्या, सकाळी सासूबाईंनी करून घेतल्या होत्या. मला भाजी करायची होती, भाजी करायलासुद्धा खूप वेळ लागतो, म्हणून म्हटलं चला एकदा की आपण वरती गेलो ना उन्हात, मग उन्हातून येऊन काही करूशी वाटत नाही, म्हणून त्याच्या आधी मी जी कामं आहेत ती जेवढी कामं करता येईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न केला. इथं भाजी पण शिजून टाकून दिलेली आहे आणि खीरसुद्धा शिजत होती. तोपर्यंत म्हणलं जेवायला वेळ होईल, नाश्ता करून घेते. मस्त लगेच चालू चालू पोहे केला छानपैकी. आणि पोहे मला खूप आवडतो, खूप म्हणजे खूपच आवडतो. मला रोज जरी नाश्त्याला पोहे दिला ना तरी आवडतो. आणि त्याच्यात कांदा आणि मिरची, जिरे ह्या तीन गोष्टी मला पाहिजे. त्यात मला म्हणजे असं बटाटेसुद्धा आवडतात, पण मग मी टाळते कारण बटाटे शिजायला त्याला वेळ लागतो. चालू चालू करायचं असलं तर आपलं बरं पोहे लगेच होतं, पाच मिनटात खायला पण टेस्टी आणि पोट पण भरतं. इथं मिरची संपलेली होती हिरवी, म्हणून मग मस्त आपली सुकी मिरची टाकलेली आहे. ही मिरचीसुद्धा टाकून खूप छान पोहे लागतं बरं का. मी करते आणि मला आवडतेसुद्धा अशी मिरचीसुद्धा. इथं पोहे खाल्ला आणि वरती आले सगळे खीर घेऊन. आणि बघू शकता खीर अशी दिसतीये, त्याच्यात म्हणजे साबुदाणे सगळे विरघळलेले आहेत. आणि असेच अशीच खीर केल्यावर पापड छान होतात, मस्त काचेसारखे आणि खुल खुलतातसुद्धा.
मी आहे ना संध्याकाळी तळण्याचं सुद्धा मी जेव्हा हे पापड सुकले मी तळले होते आणि एवढे छान खुलले ना ते, मी तो व्हिडिओसुद्धा ॲड केला होता, पण कसं काय डिलीट झाला काय माहिती, काही कळेना. त्यानंतर ना बघा इथं सगळ्या पापड्या वगैरे करून घेतलेल्या आहेत. हे बाकीचं जे मला चकल्या करायच्या आहे त्याच्यासाठी ठेवलं. इथं दोन हे दोन पोर्शन जे आहे कागदाचे ते पापड भरले त्याच्यात, ते मागे चिप्स होते. आणि चकल्यांचं बॅटर रेडी होईपर्यंत मी जे आहे कपडे धुवून घेतले. म्हणजे कसं कामं पडायला नकोत, कामात कामं केली की मग आपले पण कामं पटापट होतात आणि टायमिंगसुद्धा आपलं मॅनेजमेंट बरोबर असतं, धावपळ होत नाही जास्त, कामंसुद्धा वेळेवर होतात, सगळ्या गोष्टी बरोबर होतात. मग दिवसभर आपण जर मग ढंगळमंगळ केली तर मग कामं पडून राहतात आणि परत आळससुद्धा येतो. इथं बघू शकता साबुदाणा आणि बटाटा मी पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे, पूर्ण असा चकले करण्यासारखा. मी जास्त पण सुकं केलेलं नाही, कारण सुकं करायला कसं जास्त ते दाबावं वगैरे लागतं आणि करायला मी एकटीच आहे, म्हणून मग थोडं पातळच केलं. मला पिशवीने करायचं होतं. पिशवीने सुद्धा खूप छान होतात बरं का, मी तसंच करते प्रत्येक वर्षी. इथं कागद वगैरे छानपैकी असा अंथरून घेतला, वारं वगैरे सुद्धा नव्हतं, खूप छान झालेत. पण मग थोडं ऊन लागलं क असं कधीतरी असं. पण इथं चकल्यासुद्धा करून घेतल्या छानपैकी पटापट, बघू शकता तुम्ही. पिशवीने जेवढा आपल्याला सोऱ्याने वेळ लागतो ना तसं पिशवीने वेळ नाही लागत, पटापट होतात. इथं पूर्ण चकल्या रेडी झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. पूर्ण कागदभर चकल्या ज्या आहेत माझ्या रेडी आहेत. चकल्या वगैरे केल्या, त्यानंतर ना घरात गेले, घरात जाऊन मस्त थोडं बसले, जेवण वगैरे केलं, थोडे फ्रेश झाले. त्यानंतर ना परत घेतलं स्टिचिंगचं काम, ब्लाऊजसुद्धा शिवायची पडलेली होती तीसुद्धा केली. तर असे सगळे कामे मी मॅनेज करते दिवसभर. घरातून घरातलं सगळं काम करून मी माझं पर्सनलसुद्धा काम करते, हे स्टिचिंग वगैरे. आणि तर चला व्हिडिओ तुम्हाला कसा